काँग्रेसचे प्रणिती_शिंदे, सुशीलकुमार_शिंदे यांना भाजपकडून ऑफर मिळाली अशा गौप्यस्फोटमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. याच गौप्यस्फोटावर काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती_ठाकूर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. भाजपमध्ये ओरिजिनल लोक किती राहिले आहेत, ते आमच्या लोकांना सोबत घेतात. सुशीलकुमार_शिंदे आणि प्रणिती_शिंदे भाजपसोबत जाणार नाहीत, ते काँग्रेससोबतच राहतील असा दावा सुद्धा ॲडव्होकेट यशोमती_ठाकूर यांनी केला आहे.
त्यांना आणि प्रणितीला ऑफर आहे की भाजपकडून निवडणूक लढा. यापूर्वी शिंदेना भाजपकडून ऑफर आलेली असेही म्हणाले, ते काय सांगाल?
आली असेल. तसं भाजपवाल्यांकडे स्वतःचे ओरिजिनल लोक राहिले किती आहेत? आमच्या लोकांना बोलवतात आणि तिकडे करतात, असंच आहे सुरू. पण मला विश्वास आहे की प्रणिती काय आणि सुशीलकुमार_शिंदे साहेब काय, ते लोक कट्टर सर्वधर्म समभावाच्या विचाराचे आहेत, व्यापक विचाराचे आहेत आणि ते नेहमी काँग्रेसमध्येच राहतील.
कसं पाहता एकंदर पाहिलं तर अनेक काँग्रेस
पक्ष सोडायचे दोन कारणं असतात. एक तर भीती असते, नाही तर पॉवरची ग्रीड असते. हे दोनच कारण आहे जेणेकरून कोणी आपला पक्ष, नाही तर आईवडिलांना कोणी सोडत असतं का?